बोरगाव येथील अमरधामकडे जाणाऱ्या काँक्रीट रस्त्याचे आमदार श्री काशीराम दादा पावरा यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले. वनावल गट जिल्हा परिषद सदस्या श्रीमती अभिलाषाताई भरत पाटील यांच्या जनसुविधा योजनेतून मौजे बोरगाव येथील अमरधाम काँक्रीट रस्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. यावेळी शिसाका संचालक, माजी पंचायत समिती सदस्य भरत बापू पाटील, पंचायत समिती सदस्य निंबादादा पाटील, पंचायत समिती माजी उपसभापती जगतबापू राजपूत, सरपंच योगेंद्र सिंग सिसोदिया, कृषी उत्पन्न बाजार संचालक मिलिंद पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपक राजपूत, पोलीस पाटील मनोहर पाटील, जगतसिंग नारायण राजपूत, पांडुरंग कोळी, तानकू उखडू भिल, रोहिदास न्हावी, बापू भिल, रघुनाथ कोळी, सुभाष न्हावी, रामचंद्र कोळी, ज्ञानेश्वर राजपूत व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच योगेंद्र सिंग सिसोदिया यांनी वनावल गट जिल्हा परिषद सदस्या श्रीमती अभिलाषाताई भरत पाटील यांचे जिल्हा परिषद धुळे जनसुविधा निधीतून रस्ता मंजूर केल्याबद्दल आभार मानलेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.